मच्छिंद्राचा आणि कालिका मातेचं युद्ध जर होऊ नये असं जर वाटत असेल तर आशीर्वाद दे.
हा? काय म्हणतोय, याच्यासाठी तुला आशीर्वाद दिला पाहिजे.
हा,
वाटेल ते झालं तरी चालेल, कोणताही संकट झाला तरी चालेल, पण तुला आशीर्वाद
तो जर आशीर्वाद मिळत असेल तर राजा सांगा.
दंडमुळा भाजी भाजी
अरे आशीर्वाद आहे, आशीर्वाद देत असेल हा संघर्ष आपल्या लक्षात ठेव. आश्चर्य, हे दयेच्या देवा, हे कैलासनाथा, हे शिवशंकरा पार्वती परमेश्वरा, नागभूषणा डमरू धरा गिरिजानाथा, देवा मच्छिंद्रनाथ शरण आले.
केला आहेस ते योग्य केलं आहे. सदैव कल्याण.
देवा, आशीर्वाद दिलास, पण देवा मला एका माझ्या शंकेचं निरसन कर.
बोल.
या कालिका देवीचं आणि या मच्छिंद्रनाथाचं युद्ध सुरू झालं. या घनघोर चाललेल्या युद्धामध्ये देवा ध्यानीमनी नसताना देवा क्षणात तू इथं प्रगट झालास. देवा याचं कारण
एका प्रश्नाचं उत्तर देशील?
विचार देवा.
भक्ती मार्गाचा प्रसार करावा याच्यासाठी नवनाथ निर्माण केले. श्रेष्ठ फळाचा अधिकार तुला दिला. भक्ती वाढवतो आहे की पाण्यात बुडवतो आहे?
प्रश्न देवा बरोबर आहे आणि तुझा प्रश्न रास्त आहे. देवा तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देतो आहे. देवा कलियुगाला सुरुवात झाली आणि या कलियुगात देवतांना नाथांच्या हाती हे भक्ती वाढविण्याचं कार्य दिलं आहे. भक्ती संप्रदाय वाढविणं हे नाथाचं कार्य आहे. अर्थात देवा आता याच्या अगोदर आणि याच्याही पुढं नाथ भक्ती वाढविणार, नाथ भक्ती केव्हा बुडविणार नाही.
छान, सुंदर, आवडली तुझी कृती, समाधान वाटलं म्हणून मला इथं यावं लागलं.
मग देवा आता मला सांग, अशा या घनघोर युद्धाच्या वेळी देवा तुझं आगमन झालं, मग देवा आता तूच फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. देवा हे जे युद्ध चाललं यात माझा दोष आहे, कालिका माता दोषी आहे की देवा तू दोषी आहे?
तू चुकला नाही,
मी चुकलो नाही?
ही चुकली नाही, माझाही अपराध नाही.
आ देवा हा मोठा घोटाळा आता. देवा तू म्हणतोयस मी चुकलो नाही, कालिका माता चुकली नाही, तू देवा चुकला नाहीस, आम्ही दोषी कुणीच नाही. मग देवा हे सर्व घडलं कसं?
पण चुकला आणि चुकतंय फक्त घोटाळ्यामुळे चुकतंय.
आता ते देवा सांग.
जिथं घोटाळा झाला तिथं वादविवाद वाढला, पण
हा
कुणाचंही चुकलं नाही. विश्व निरंतर चालावं हे या तीन देवतेचं काम आहे, बरोबर?
हो.
हिला आज अतिश्रम झाले म्हणून हिनं माझी आज्ञा घेऊन निद्रा मागितली.
पण एका कोणी निद्रेचा भंग करता कामा नये. समज ही देवी जर कायमची झोपली, या विश्वाचं काय?
हे देवा बरोबर.
विश्व विस्कळीत होणार आहे. म्हणून तुझ्यात मी प्रेरणा केली, जा मच्छिंद्रनाथ, कालिका देवीला जागृत अवस्था प्राप्त करून दे.
हा
म्हणून तू तिला जागृत अवस्था दिलीस, म्हणून तिचा नाव झाला आणि तुझ्या समेत युद्ध करण्यासाठी सिद्ध झाली. याच्यात उलट चांगलं झालं,
याच्यात चांगलं झालं. मग देवा एवढं हे युद्ध झालं, याच्या अगोदर केव्हा मच्छिंद्रनाथाचं आणि कालिका मातेचं युद्ध झालं नाही, आणि हे युद्ध होऊन सुद्धा देवा तू म्हणतो हे चांगलं झालं, याला कारण?
आज झालंय. याला कारण तुझी महती, कालिका देवीची महती चंद्र सूर्य असेपर्यंत प्रत्येक भक्त जनांच्या मुखात राहिली पाहिजे. याच्यासाठी आज जे युद्ध झालं, एक पवित्र जागा तुझी आणि या कालिका देवीची महती या जिथं राहिली पाहिजे.
हा
याच्यासाठी तू काय करणार?
देवा तू म्हणतोयस कालिका मातेचा आणि मच्छिंद्राचा ज्या जागेवर युद्ध झालं त्या भूमीचं महत्व राहिलं पाहिजे, कालिका मातेचं आणि मच्छिंद्रनाथाचंही महत्व राहिलं पाहिजे. मग देवा आता मला सांग, हे महत्व भक्ता भक्तीला पटवून देण्यासाठी देवा हे महत्व तू ठेवणार, कालिका माता ठेवणार की देवा मी ठेवणार?
मी मुळीच ठेवणार नाही, कारण मी मध्यस्थी आहे.
तू ठेवणार नाही, कालिका माता ठेवू शकते का?
नाही, याच्या मुळाचे कारण तू आहे, कारण तू युद्ध करायला आलास म्हणून महत्व तूच ठेवलं पाहिजे.
अशी देवा तुमची इच्छा.
हा
मग देवा हे महत्व ठेवण्याची जबाबदारी तू माझ्यावर संपवलीस देवा, बरोबर आहे. ही भूमी, या भूमीचं महत्व आणि हे जिथं युद्ध कालिका मातेचं आणि मच्छिंद्राचं युद्ध झालं, मग अशा या स्थानाचं महत्व देवा या मच्छिंद्रनाथांना जर ठेवलं पाहिजे, ही देवा तुमची अट मला मान्य आहे. पण देवा माझी एक इच्छा आहे, हा एक राजा वायात गेला, आणि ही एक स्त्री मैना, कारण हिला कली प्रभाव कलीची छाया पडता क्षणी तिच्या माग साडेसाती सुरू झाली. राजाला मी शब्द दिला, तुझा मोडलेला संसार मी उभा करून देईन. मैनेला मी शब्द दिला, तुझं तारुण्य या वयात तरी हे तारुण्यात तू वायात जाऊ नये, पुढं जीवन तुझं सुखीमय झालं पाहिजे. मग देवी कालिका माते आणि कैलासनाथा या राजाचा मोडलेला संसार उभा करण्यासाठी त्याला तुम्ही आशीर्वाद द्या. तारुण्यात आलेल्या स्त्रीला तुमचा आशीर्वाद द्या आणि याचं जीवनाचं सोनं अगोदर.
राजन, तुम्हा सर्वांना शुभ शाकरेचा माझा आशीर्वाद आहे.
देवा नमस्कार कर. तुलाही आशीर्वाद.
चिंता करण्याचं मुळीच कारण नाही, मी असेपर्यंत.
राजा, मी तुला शब्द दिल्याप्रमाणे तुला कालिका मातेचं दर्शन घडवून दिलं. मैने तुला कालिका मातेचं दर्शन घडवून दिलं. भक्ती महिमा तुम्ही सामील झालात. तुमच्या जीवनाचं सोनं या क्षणापासून होणार, तुझा संसार पुनश्च उभा होणार. आता याच्या पुढे राहिली जबाबदारी माझी की हे युद्ध झालं या भूमीचं आणि कालिका मातेचं आणि मच्छिंद्रनाथाचं महत्व हे ठेवण्याची जबाबदारी भोलेनाथानं माझ्यावर दिली. आणि हा अनुभव आणि हे महत्व प्रत्येकाला पटलं पाहिजे. या भूमीचं महत्व आणि कालिका मातेचं आणि माझं जे युद्ध झालं, हे युद्ध झालं ही जागा, तेव्हा या जागेचं मी महत्व ठेवतो आहे. देवा, यालाच म्हणतात हे कोकण प्रांत. आणि या कोकण प्रांतामध्ये आढूळ गाव हे कुठं आलं याची जर कल्पना कदाचित एखाद्याला नसेल तर या आढूळ गावाला आता त्या गावाला आंबडपाल म्हणून ओळखलं जातं. हे कुडाळपासून जवळच तीर्थक्षेत्र आहे आणि कुडाळपासून जवळ असणारं आंबडपाल गाव यालाच आढूळ गाव म्हणतात. आणि या आढूळ गावामध्ये कालिका मातेचं मंदिर आहे. त्या कालिका मातेचं मंदिर आणि त्या मंदिराच्या बाजूला जो डोंगर आहे, या डोंगराला मच्छिंद्रनाथाचं तपश्चर्येचं स्थान.
कारण या जागी या डोंगरावर मी तपश्चर्या पूर्ण केली. भक्त हो भक्तीनो, कधी तुम्ही रात्र दिवस कधी या या कोकणामध्ये, या कोकण प्रांतामध्ये कुडाळपासून जवळ असणाऱ्या आढूळ गावात अगोदर कालिका मातेच्या दर्शनासाठी कालिका मातेच्या मंदिरात चला, कालिका मातेचं दर्शन घ्या आणि कालिका मातेचं दर्शन घेऊन झाल्यानंतर बाजूला जी टेकडी म्हणजे जो डोंगर आहे त्या मंदिर आणि त्या मंदिराच्या बाजूला जो डोंगर आहे या डोंगराला मच्छिंद्रनाथाचं तपश्चर्येचं स्थान. कारण या जागी या डोंगरावर मी तपश्चर्या पूर्ण केली. भक्त हो भक्तीनो, कधी तुम्ही रात्र दिवस कधी या या कोकणामध्ये, या कोकण प्रांतामध्ये कुडाळपासून जवळ असणाऱ्या आढूळ गावात अगोदर कालिका मातेच्या दर्शनासाठी कालिका मातेच्या मंदिरात चला, कालिका मातेचं दर्शन घ्या आणि कालिका मातेचं दर्शन घेऊन झाल्यानंतर बाजूला जी टेकडी म्हणजे जो डोंगर आहे त्या या डोंगरावर हे माझं तपश्चर्येचं स्थान आहे. नंतर माझ्या दर्शनासाठी या. कालिका मातेचं दर्शन घेतल्यानंतर माय माऊलीचे सर्वांचे संसार सुखी कालिका माता करील. शंभू महादेवाच्या आशीर्वादानं सारे भक्त सुखी व्हाल आणि तुमचे चरण या मच्छिंद्रनाथाच्या या तपश्चर्येच्या स्थानापर्यंत तुमचे चरण पोचले की तुमच्या माग असणारी इडा पिडा साडेसाती सर्व दूर होईल, क्लेश दारिद्र्य दूर होईल. आणि याच्यासाठी याच्या पुढं याला काली म्हणतात. ही काली कालिका देवी म्हणजे शंभू महादेवाच्या हाती असणारं एक अस्त्र. देवतावर असुरानं ज्यावेळी हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळी या कालिका अस्त्राचा वापर देवतानं केला. त्या आईला श्रम झाले म्हणून विश्रांती मागण्यासाठी शंभू महादेवाजवळ ती तयार झाली. शंभू महादेवाच्या आज्ञेनं तिनं विश्रांती घेतली पण माझ्याकडून तिच्या निद्रेचा भंग झाला आणि हे आमचं युद्ध झालं. आणि हे जर युद्ध झालं नसतं तर या भूमीचं महत्व कळलं नसतं. आणि हे युद्ध झालं म्हणून या कोकण प्रांतामध्ये, याच कोकण प्रांतामध्ये कुडापासून जवळ हे असणारं आढूळ गाव आणि या आढूळ गावाची कालिका माता, या कालिका मातेला तुमचं सदैव कल्याण करू दे. आणि मच्छिंद्रनाथाच्या या स्थानाला तुमचे चरण पोचल्यानंतर तुम्हा सर्वांची इडा पिडा दूर होईल, दूर होईल, दूर होईल. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.